उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, आदरणीय अरुण अण्णांनी अत्यंत सविस्तरपणे, या संतोषराव या इथे बसा, नाही नाही इकडेच बसा. संतोष कटळांचं स्वागत हिंद केसरी. आपल्या आदरणीय अरुण अण्णांनी अत्यंत सविस्तरपणे आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रात काय सध्याची परिस्थिती आहे आणि विशेषतः काय राजकीय परिस्थिती आहे त्याचं बारकाईने अरुण अण्णांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं, आपल्या भावना मांडलेल्या आहेत. वास्तविक पाहता सन 2014ला देशामध्ये सत्तेत बसलेल्या भाजपचं हे सरकार अचानकपणे आलं आणि लोकांमध्ये काही गैरसमज पसरून म्हणा, काही चुकीच्या पद्धतीने दिशाभूल म्हणा, काही खोटी आमिष म्हणा, या सगळ्या गोष्टींचं स्वप्न 2014ला सत्ताधारी भाजपच्या काही नेत्यांनी दाखवलेलं होतं की ही मंडळी सत्तेवर आहे.
कोण वाचतोय बघ कोण असतं.
त्या कालावधीत GST असेल, नोटबंदी असेल, जे काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य लोकांच्या हिताचे जे काही चांगले निर्णय झाले असतील ते निर्णय रद्द करून किंबहुना त्याच्यात बदल करून अनेक चुकीच्या गोष्टी सुद्धा सन 2014 आणि 19च्या कालावधीमध्ये भाजपच्या सरकारने केल्या. 19ला पुन्हा एकदा अशाच पद्धतीने सोशल मीडियाचा गैरवापर करून म्हणा, त्यात लोकांच्या भावनेशी खेळून म्हणा, या ठिकाणी पुन्हा सत्तेवर ही मंडळी आली आणि केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर करून आज देशामध्ये मोठी दडपणशाही, हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न सत्ताधारी भाजप सरकार केंद्रामध्ये आज करते, हे प्रत्यक्षपणे आपण सगळी मंडळी पाहतो. आज एक नव्हे देशातल्या दोन राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना, म्हणजे त्या त्या राज्यामध्ये निवडून आलेले सरकार, त्यांचं पक्ष आणि जनतेने जेव्हा त्यांना त्या राज्यामध्ये मुख्यमंत्री केलेले आहे, असे अरविंद केजरीवाल असतील, झारखंडचे हेमंत सोरेन असतील, या सगळ्या लोकांवर खोटे नाटे केसेस या ठिकाणी आज घालून केवळ तिथं आता आमचीच सत्ता आली पाहिजे, आमचाच पक्ष चालला पाहिजे या हेतूने आता कुठेतरी हुकुमशाहीकडे देश वळवण्याचं काम हे सत्ताधारी भाजप पक्ष करतोय. महाराष्ट्रात सुद्धा आपण परिस्थिती काय आपण बघतोय. खरं पाहिलं तर महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्रामध्ये सन 2019ला याच भाजपला कंटाळून या ठिकाणी सत्तेत आले. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी असे तीन पक्ष एकत्र झाले. ते महाराष्ट्राच्या लोकांच्या हितासाठी, महाराष्ट्रातल्या लोकांना संरक्षण देण्याकरता. आणि ते महाविकास आघाडी सरकार जेव्हा बनलं, त्यानंतर जेव्हा कोरोनाचा कालावधी आपल्यावर दुर्दैवाने आला, त्या काळात महाविकास आघाडीचं सरकार हे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालत होतं. आणि उद्धव ठाकरे साहेबांनी जे कोरोनाच्या काळात लोकांची जी काही आरोग्य सेवा केली, लोकांच्या प्राणांचं संरक्षण करण्याकरता सरकारने जे काही काम त्यांच्या नेतृत्वाखाली केलं, हे काही लोकांना बघवलं नाही. आणि म्हणून पहिल्यांदा शिवसेना हा पक्ष फोडला गेला. ज्या शिवसेनेची स्थापना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी ही मराठी माणसांच्या अस्मितेसाठी आणि मुंबईत स्थायिक असणाऱ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील जे गिरणी कामगार होते त्या गिरणी कामगारांच्या अस्तित्वासाठी जी काही शिवसेनेची स्थापना झाली होती, त्या ठिकाणी तो शिवसेना पक्ष फोडला. आणि मग पुन्हा एकदा महाविकास आघाडी वज्रमूठ सभा घेतल्या महाराष्ट्रात, त्याला चांगला प्रतिसाद जनतेकडनं मिळायला लागला. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेला प्रचंड मोठी चीड या गोष्टीची आली की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला न शोभणारं असं वागणं या ठिकाणी सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्या सर्वांना सांगायचं की आज महाराष्ट्रामध्ये एक सुप्त लाट आहे. आज एक या ठिकाणी महाविकास आघाडीकडे जनता मोठ्या ताकदीने इथं आज पाठीशी उभी आहे. मी विदर्भात 2 दिवस गेलो होतो प्रचाराकरता. आज विदर्भामध्ये तुम्हाला सांगतो, 6 पैकी 5 जागेवर या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे खासदार निवडून येणार आहेत. एवढं चांगलं वातावरण आज तिथे आहे. मराठवाड्यात शिवसेनेच्या पक्षाची लाट आणि मुंबईत सुद्धा अशा अनेक ठिकाणी आज त्या त्या पक्षातले आमदार खासदार हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडून येणार. आज सांगलीमध्ये गेल्या 2 महिन्यांपासून सांगलीच्या जागेबाबतीत काय घडत होतं हे सगळं तुम्ही पाहिलं, ऐकलं, सोशल मीडियावर त्या बाबतीत ऐकलं. एक जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून माझी ती नैतिक जबाबदारी होती. मी ताकदीने जिल्ह्याचा हा काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी उमेदवार असावा यासाठी मी शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी लढत राहिलो. शेवटी इंडिया अलायन्ससाठी, महाविकास आघाडीसाठी ज्या काही तडजोडी कराव्या लागल्या त्यामध्ये कदाचित ती जागा आपली शिवसेनेने घेतली असेल आणि ती शिवसेनेला मिळाली. आता त्या जुन्या इतिहासात फार काही खोलवर जाऊन मी बोलणार नाही, कारण मला वाटतं परवा सांगलीच्या सभेत जे काय बोलायचं बरंच काय बोललोय, जे बोलायची गरज होती आणि नव्हती बोलायची ते सुद्धा बोलून गेलो. परंतु जे काय असेल ते मी परखडपणे मन मोकळेपणाने त्या ठिकाणी बोलून गेलो, कारण लोकांना खरं काय घडलं हे कळलं पाहिजे सांगलीच्या जनतेला.
त्या हेतूने मी बोलत नाही. मला एवढंच सांगायचं आहे की आता कुठेतरी या सगळ्या गोष्टीला पूर्ण विराम. आज चंद्रहार पाटील एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले एक उमेदवार शिवसेनेने महाविकास आघाडीचे, ते कुस्तीगीर म्हणून एक पैलवान प्रसिद्ध आहे. पहिल्यांदा जेव्हा ते महाराष्ट्र केसरी झाले, तुमच्यापैकी काही लोकांना आठवत असेल नसेल मला माहित नाही, ते खरं तर कडेगावमध्ये आपण त्या ठिकाणी जेव्हा महाराष्ट्र कुस्ती केसरी स्पर्धा घेतलेली होती कडेगावमध्ये सन 2007-8 ला, त्या आपल्या या ठिकाणी कुस्ती संकुलामध्ये त्या क्रीडा मैदानामध्ये चंद्रहार पाटील हे महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा झालेले होते.
क्रीडा संकुल.
दुसऱ्यांदाही झाले. गेल्या काही वर्षांपासून सातत्याने कुठेतरी ब्लड डोनेशन मोठ्या प्रमाणात घे, परत ग्रामीण भागात शेतकऱ्यांसाठी प्रसिद्ध असणारा बैलगाडी शर्यती महाराष्ट्र केसरी अशा नावाच्या बैलगाडी शर्यती स्पर्धा घे, काही ना काही माध्यमातून कुठं लोकांच्या सुखदुःखात सहभागी होऊ असे उपक्रम ते त्यांच्या परीने जेवढं शक्य असेल तेवढं करतायत. एक नौका उमेदवार आहे. सांगली जिल्ह्याच्या या लोकसभेच्या बाबतीत जे काय राजकारण घडलं ते घडलं, परंतु मला एवढंच सांगायचं आता महाविकास आघाडी म्हणून आज मी आणि अरुण अण्णा लाड महाविकास आघाडीचा धर्म म्हणून या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करायला आलोय की आता आपल्याला या ठिकाणी कोरी पाटी असताना आपल्या या तरुण शेतकऱ्याच्या मुलाला आपल्याला मदत करायची, आशीर्वाद द्यायचे आणि एकदा संधी द्यायची सांगली जिल्ह्याची सेवा करण्यासाठी. निवडणूक काही सोपी नाही, मला माहिती आहे, अनेक गोष्टी येत आहेत, कुठेतरी या ठिकाणी भावनावश काही लोक होऊ शकतात. मी त्या दिवशी सुद्धा सांगितलं, माझी जी लढाई होती, जे काही टोकाची भूमिका मी घेतली, सगळ्यांना अंगावर घेतलं, ते फक्त हाताच्या पंजासाठी मी ही लढाई करत होतो. आणि म्हणून आता सुद्धा या ठिकाणी जे काही वातावरण आहे, कुठेतरी या ठिकाणी आपण सगळ्यांनी देशाच्या महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी, ही लोकशाही टिकवण्यासाठी आज जे काही या ठिकाणी आज वारं आहे महाराष्ट्रातलं, त्या वारामध्ये सांगलीचं भर टाकण्यासाठी आपण सगळ्यांनी या आपल्या चंद्रहार पाटील आणि मशालीच्या समोरचं बटन आपण दाबावं अशी विनंती आपल्या सर्वांना करतो आणि माझे दोन शब्द इथंच थांबवतो. जय हिंद.